नेमकं आज या ठिकाणी विभागीय वनाधिकारी यांची भेट घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मागील पंधरा दिवसापासून आपण वाघ पकडण्यासाठी त्यांना वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून जाग्रत करण्यासाठी एक आंदोलनाचं स्वरूप धारण केलेलं आहे ज्या पद्धतीनं तीन महिन्यापासून वाघ या जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घालतोय की सोशल मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल या मीडिया मीडियाच्या माध्यमातून कधी तुळजापूर लोकेशन दाखवतंय त्याचं बातमीमध्ये परत पुन्हा कोण पत्रकाराच्या माध्यमातून समजते की उमरग्यामध्ये कधीही बातमी येते की बार्शी तालुक्यामध्ये वाघ दिसला मग नेमकं वाघ किती आहेत या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी आलो होतो पण त्यांच्या हो चर्चेतून असं समजलं की वाघ एकच आहे आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शहरापासून अगदी जिल्ह्याच्या ठिकाणापासून दहा किलोमीटरवर असलेल्या रोईबर गावामध्ये रात्रीच्या वेळेस एक बिबट दिसला त्या ते ते मा तो जो बिबट्या दिसला त्याच्या ठसे यांच्या काही व्यक्तीकडून फोटो पाठवले सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांनी आणि यांनी पण सांगितलं की ते बिबट्याचेच ठसे आहेत अगदी मानवी वस्तीमध्ये ते प्राणी दिसून याय लागलेत येणाऱ्या काळामध्ये हा धोका आणखीन तीव्र होत जाणार आहे कारण सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जंगलातलं पानवटे आटले जाणार आहेत आणि जंगलातले पानवटे आटले की हे पाण्याच्या शोधामध्ये ॲटोमॅटिक जंगल सोडून मानवी वस्तीमध्ये प्रवेश करतील आणि त्यावेळेस खरा धोका निर्माण होईल आणि तो धोका निर्माण होऊ नये त्या वाघाला असेल त्या बिबट्यांना असेल यांनी वेळीच पकडावं यासाठी आज या ठिकाणी मी वनविभागीय अधिकाऱ्यांची भेट घेतली त्यांच्यासोबत चर्चा केली माझ्या काही सूचना होत्या ते मी त्यांना सांगितल्या आणि येणाऱ्या काळामध्ये जर गरज पडली तर आम्ही सर्वसामान्य नागरिक या जिल्ह्यातले नागरिक म्हणून या त्यांनासुद्धा मदत करू पण त्याच्या अगोदर त्यांनी त्यांचं जे कर्तव्य आहे ते चोख बजावावं यासाठी त्यांना आम्ही सूचना वजाजी इशारा देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो